छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक एक नवीन 6 महिन्यापूर्वी बांधण्यात आलं. गेल्या 26 सप्टेंबरला हे स्मारक भ्रष्टाचारामुळे कोसळलं. सरकारचेच लोक, काही लोक त्या भ्रष्टाचारामध्ये असल्यामुळे सरकार यांना वारंवार पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे.
निलेश राणेंनी जे असं वक्तव्य केलं, Vaibhav Naik त्यांना लाज वाटायला पाहिजे, म्हणजे अशा प्रकारची भाषा वापरली तुमच्या विरोधात का?
त्याच निलेश राणेंनी गेल्या महिन्याभरापूर्वी आरोप केले होते की यामध्ये वैभव नाईकांचा हात आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेलं आहे की नारायण राणेंनी TV समोर सांगितलं की घरात घुसून ठार मारू म्हणून.
बरोबर.
आणि खरं तर ह्यांच्या पार्श्वभूमी 302ची अनेक कलम यांच्यावर अनेक केसेस झालेले आहेत. असं असताना सुद्धा आज त्यांची हिंमत होते, परंतु ती हिंमत मोडण्याचं काम सुद्धा या जनतेच्या आशीर्वादाने आम्ही करतोय. आज सरकार सांगते की नेव्हीकडे बोट दाखवत आहे, आम्ही नेव्हीकडे पण कागदपत्र मागितलेत. जर पुतळ्याच्या कामासाठी जर एवढे पैसे लागत असेल तर पुतळा तो कसा असला पाहिजे? आणि हे महाराष्ट्रातले आज पुतळा काय एक सिंधुदुर्गातच बनत आहेत, अनेक ठिकाणी बनतात, ह्याच्यापेक्षा मोठे बनतात. या समाजामध्ये भ्रष्टाचार थांबणार.